उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडतायत. लोकसभेचं फुगवट्याचं यश मविआला आता विधानसभा जिंकणार असं खुणावू लागलंय, हे खरंय. शरद पवारांच्या मुखातनंच आपण मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून कसे लायक आहोत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी केल्याचं पाहायला मिळालं. खरं तर याआधी उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांच्या आणि संजय राऊतांच्या मुखातनं उद्धव ठाकरे आपणच कसे महाराष्ट्रातल्या 11 कोटी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहोत याचं मार्केटिंग अत्यंत उत्तम केलं होतं. त्याचे खूप दाखले सुद्धा देता येतील. आता मात्र आपली मविआच्या घटक पक्षात डाळ शिजत नाही हे पाहून उद्धव ठाकरे हवालदिल झालेत. आज याच विषयावरती बोलूया, पण आधी Gheun Taak या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन मोफत असतं. तुमचा पाठिंबा आम्हाला नवनवे व्हिडिओ करायला प्रोत्साहन देत असतो. कृपया कमेंटही करा, म्हणजे आम्हाला त्यातून मार्गदर्शनही मिळेल. चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओही शेअर करा. नमस्कार, मी दिलीप. ज्या गोष्टीसाठी आपण दिवस रात्र जीवतोड मार्केटिंग केलं ती गोष्ट अशी सहजासहजी सोडायला उद्धव ठाकरे तयार नाहीत. बरं, असंही नाही आहे की काँग्रेसकडे किंवा राष्ट्रवादीकडे मुख्यमंत्रीपदाचे चेहरे नाही आहेत. काँग्रेसने जर मनात आणलं तर मध्यंतरी जसं पृथ्वीराज बाबांना दिल्लीतनं थेट राज्याचा मुख्यमंत्री म्हणून सूत्र हाती घ्यायला सांगितलं होतं, तसंही ते आयत्या वेळेस आपला चेहरा थेट दिल्ली मार्गे महाराष्ट्रात पाठवूही शकतात किंवा Sharad Pawar त्यांच्या पक्षातल्या एकनिष्ठ आणि अभ्यासू चेहऱ्याला आयत्या वेळेस मुख्यमंत्री करू शकतात. म्हणजे मविआकडे चेहऱ्यांची वानवा नाही हे सांगण्यामागचं कारण म्हणजे शरद पवारांनी केलेलं विधान. शरद पवारांनी एक विधान केलंय. एका मुलाखतीत शरद पवारांनी महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन करायचं असेल तर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना यांनी एकत्र यायचा निर्णय घेतलाय असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे विधान बरं अशा वेळेस आलं जेव्हा विधानसभा निवडणुकीला हाताच्या बोटावरती मोजण्याएवढे दिवस राहिलेत. म्हणजे साधारणपणे नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुका आहेत. अशात शरद पवारांसारख्या नेत्यांनी हे असं वक्तव्य करणं महाविकास आघाडीच्या तत्वांना न शोभणार आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी लढणार म्हणजे मविआकडे आणखीन विधानसभेची सूत्र हाती घेतील अशी नेते मंडळीच नाहीत का? याचा राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या मनात काय परिणाम होईल याचा विचारही शरद पवारांनी केलेला दिसत नाही. आणखी स्पष्टपणे सांगतो, काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे दिल्ली दौरा करून त्यांना फारसं काही साध्य होईल असं वाटत नाही असं विधान पृथ्वीराज चव्हाणांनी केलं होतं. पृथ्वी बाबा म्हणा किंवा बाळासाहेब थोरात म्हणा, ही एक काँग्रेसची मोठी नावं आहेत आणि त्यांच्या म्हणण्याला दिल्लीत वजन सुद्धा आहे. नाना पटोले यांनीही उद्धव ठाकरेंच्या नावाच्या प्रस्तावाला नकार दिल्याची बातमी सुद्धा अख्ख्या राज्याने पाहिली आहे. राष्ट्रवादीत उद्धव ठाकरेंच्या नावाला फारशी पसंती नसल्याचं चित्र आहे, मात्र पवारांची पॉवर लक्षात घेऊन तिथलं कुणीच उघडपणे तसं सांगताना पाहायला मिळत नाहीये. आता तर टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या बातमीनुसार उद्धव ठाकरे यांचा महाविकास आघाडी कॅम्पेन चीफ म्हणजेच प्रचार प्रमुख म्हणून वापर करण्याची असल्याची सुद्धा बातमी आहे. आणि त्या बातमीत महाराष्ट्रात समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण बनणार यावरती अद्याप शिक्कामोर्तब झालं नसल्याचं सांगण्यात आलंय. विधानसभेच्या निकालानंतर मविआ जर सत्तेत आली तर त्यांचा मुख्यमंत्री कोण असेल यावर चर्चा होईल आणि मग मुख्यमंत्री ठरवला जाईल असंही त्या बातमीमध्ये सांगण्यात आलंय.
मध्यंतरी नाना पटोले, बाळासाहेब थोरात किंवा पृथ्वी बाबा यांच्यापैकी एकाने सत्तेत आल्यावर ज्याचे आमदार जास्त त्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार हे जाहीर सुद्धा केलं होतं. आता इतकं जाहीर करूनही शरद पवारांच्या मुखातून उद्धव ठाकरे यांनी आपलंच नाव पुढे रेटणं याला दुर्दैव नाही तर काय म्हणावं. Sharad Pawar आता राज्याची धुरा हाती घेऊ शकणार नाहीत, कारण त्यांचे आमदार मोठ्या संख्येने म्हणजे काँग्रेस किंवा शिवसेनेच्या आमदारांपुढे जातील अशी सुताराम शक्यता नाहीये. त्यातच आता काँग्रेस आपला आवाज बुलंद करून ज्यांचे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री असं म्हणतंय, कारण लोकसभा 2024 मध्ये काँग्रेसचा महाराष्ट्रात झालेला पुनर्जन्म. त्यामुळे आता काँग्रेसच्या विद्यमान आमदारांच्या मतदारसंघावरही दावा ठोकण्याचं काम उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी सुरू केलंय. त्याचं ताजं उदाहरण म्हणजे झिशान सिद्दीकी. नवख्या आमदारांवरती दबाव आणायचा आणि त्यांना पक्ष सोडायला प्रवृत्त करायचं आणि काहीही झालं तरी मुख्यमंत्रीपदाचा मुकुट आपल्या शिरी घ्यायचा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न केविलवाणा आणि महाराष्ट्रात ठाकरेंच्या घरातला पहिलाच. एकदा मुख्यमंत्रीपदाची हौस फिटली नाही म्हणून कितीही हाणा पण मलाच पुढारी म्हणा हा जो बाणा आहे ना, त्यामुळे राज्याचंच नुकसान होतं. बरं, मुख्यमंत्री ठरवण्याचा काळ हा विधानसभा निवडणुकांच्या नंतरचा आहे, मात्र हे विधानसभेआधीच आपली फिल्डिंग लावण्यात मस्त आणि मग्न आहेत. उद्धव ठाकरे यांची ही भूमिका तुम्हाला पटते का? महाराष्ट्रात समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्रीपदाचा लायक उमेदवार तुमच्या दृष्टीने कोण असावा? काँग्रेस किंवा शरद पवारांनी या पदावरचा दावा सोडला आहे असं तुम्हाला वाटतंय का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.